संकटाच्या काळात पीडितांचे अश्रू पुसण्यासाठी सरसावली जिजाऊ. प्रकृतीचा कोप कधी कसा होईल याचा अंदाज कुणालाच बांधता येत नाही. शहापूर तालुक्यातील मानेखिंड, आपटे, टिकबाईचा पाडा येथे काल रात्री नऊच्या सुमारास अवकाळी पाऊस व वादळाने हैदोस घातल्याने मानेखिंड गावासह तेथील परिसरातील गावातील शेकडो घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर अनेक घरांच्या वरचे छप्पर उद्ध्वस्त झाले आहे. सदर घटनेची माहिती जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांना शहापुरातील संवाद कार्यकर्ता मेळाव्यात समजताच त्यांनी आपल्या भाषणात जिजाऊ नुकसानग्रस्तांच्या पाठीशी उभी आहे, त्यांना जिजाऊकडून मदतीचा हात दिला जाईल असे सांगितले होते. आणि आज सकाळीच बारा तासाच्या आत जिजाऊ टीमच्या मार्फत ज्या घरांचे नुकसान झाले होते, ज्या घरांच्या वरचे छत्र उडाले होते, अशा घरांना पत्रे वाटप करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत तीनशे ते चारशे पत्रे वाटप करण्यात आले असून आणखी कोणी वंचित असेल तर त्यांना मदत केली जाणार आहे. जिजाऊ संस्थेच्या शहापूर प्रभारी हेमांगी पाटील, शहापूर तालुका अध्यक्ष सुदर्शन पाटील यांच्या नेतृत्वात सदर घटनेची पाहणी करून नुकसानग्रस्तांना मदत करण्यात आली असून त्यांच्यासोबत जिजाऊचे प्रवक्ते अमर राऊत, कमलेश वेखंडे, विनोद बांगर, हरेश मोगरे, संदीप वेखंडे, यश डोंगरे, तेजस पडवळ, रुपेश साबळे, विकी पाटील सह मोठ्या प्रमाणात जिजाऊचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
ती अचानकरित्या उद्भवतात, ती कधी सांगून येत नाही. पण अशा वेळेला सामाजिक पटलावर किंवा राजकीय पटलावर काम करणाऱ्या माणसांचं आणि लोकप्रतिनिधींचं पहिलं काम असतं की राजकारण बाजूला ठेवून जिथं जिथं आपल्याला संकट पाहायला मिळतं आहे, आज मानेखिंडवासी असतील किंवा पंचक्रोशीमध्ये अकाली झालेल्या वादळी पावसामुळं ज्या संपूर्ण नागरिकांना झोडपून काढलं आहे, आपण जर अवस्था पाहिली तर आज शाळा मोडकली मोडकळीस आलेली आहे, अनेक घरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, परंतु अशाही वेळेला काल सभा चालू असताना सांबरे साहेबांना मेसेज आला की मानेखिंडमध्ये अशा प्रकारची मोठी हानी झाली आहे आणि सभेमध्ये साहेबांनी शब्द दिला की जोपर्यंत जिजाऊ आहे, निलेश सांबरे आहे, तोपर्यंत माझ्या कोणत्याही गावातल्या माणसाला जर संकट येत असेल तर त्या संकटाला पहिल्यांदा निलेश सांबरेंचा सामना करावा लागेल. आणि अगदी दिलेल्या शब्दाप्रमाणे उगवत्या सूर्याच्या सोबत आज जिजाऊची टीम तिथं काम करायला पोहोचली आहे. आज आम्हाला पत्र्यांच्या बाबत घरांची जी मोडकळीस अवस्था आहे ती व्यवस्थित करण्याचं आम्ही काम करतो आणि निश्चितच सांबरे साहेबांच्या वतीनं जेव्हा जेव्हा या पूर्ण संकटातून बाहेर निघण्यासाठी जी आवश्यक मदत लागेल ती मात्र विनासायास ती पोहोचवली जाईल अशी देखील ग्वाही देतो.
आपण ग्रामस्थ.
ग्राउंड लेवलला वस्तुस्थितीची पाहणी करत असताना परिस्थिती एकदम अतिशय बिकट आहे. कालच्या या वादळी वा वाऱ्याच्या तडाख्यामध्ये इकडच्या घरांची खूप वाईट अवस्था झालेली. हे संध्याकाळच्या वेळेला वादळ होतं, कुठल्याही प्रकारची कल्पना नसताना माणसांचं जेवण बनवत असताना हे आलेलं वादळ होतं. इकडे ग्रामीण लेवलला या गा- आपल्या ग्रामीण भागामध्ये कौलारू घरांचं अतिलत नुकसान झालेलं आहे आणि काहीकांच्या घरातील लोकांना तर ब- या घरातील एक महिला आहे, तिच्या डोक्याला आणि त्या आजीच्या हाताला पण दुखापत झालेली आहे. आणि त्यांना दुर्द एक सुदैवाने चांगली गोष्ट अशी घडली, या घरातील ताडपत्री मुलं यांच्या घरातील मोठी दुर्घटना टळली, कारण वरती कौला पूर्ण क- खाली पडलेली आहे, तरी कोणाच्या डो- डोक्याला वगैरे दुखापत झालेली आहे.
काल रात्री अचानक आठ सव्वा आठच्या सुमारास हे जे चक्रीवादळ आलं, या वादलामध्ये आमच्या परिसरात, आमचं गाव असेल, तिकबाईपाडा असेल, आपटा, अतिशय मोठ्या प्रमाणात घरांचं नुकसान झालेलं आहे. पत्रे राहिले नाही, घरांच्यावर कौलं राहिलेले नाही आहे, अन्नधान्याची नासाडी झालेली आहे. आणि तात्काळ रात्रीच आमचे सहकारी भरत पष्टे यांनी सांबरे साहेबांशी कॉन्टॅक्ट केला, संपर्क साधला आणि आज सकाळीच या जिजाऊ शिक्षण स संस्थेचे संपूर्ण टीम आमच्या गावामध्ये मदतीचा हात घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या गावातर्फे आणि आमच्या या संपूर्ण समाजातर्फे आम्ही या जिजाऊ संघटनेचे आभार मानतो. अतिशय चांगलं काम या ठिकाणी संस्था करत आहेत आणि असेच काम सांबरे साहेबांच्या हातून ज्या आम्हाला अपेक्षित होतं ते काम सांबरे साहेबांनी या ठिकाणी निश्चितच जसं शब्द दिला त्याप्रमाणे त्यांनी लगेचच आम्हाला या ठिकाणी मदतीचा हात पाठवलेला आहे.
आज जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून काल मानेखिंड गावामध्ये झालेल्या वादळी वाऱ्यामुळे ज्या घरांना नुकसान झालं त्या अ, घरांना आपण आज भेटी देऊन आज फक्त नुसती पाहणी न करता आज त्यांच्यासाठी जो लागणारे काही पत्रे असतील, काही कौलं असतील किंवा अजून काही आपत्ती आली असतील तर आपली वैद्यकीय सुविधा या, या ठिकाणी आपण घेऊन आलो आहोत. आपण अ, म्हणजे जिजाऊ संस्था आणि सांबरे साहेब अ, नुसतं पाहणीपुरतं मा मर्यादित न राहता त्या कुटुंबापुरतं जे काही ज्यां ज्यांचे अ, ज्यांचं काही नुकसान झालं आहे ते नुकसान त्यांच्यापर्यंत त्यांची आज भरपाई आप अ, जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून थोडक्यात आपली अ, त्या गरजूंपर्यंत पोहोचली आहे आणि हे काम आदरणीय निलेशजी सांबरे साहेबांचं आहे.